maharashtra तील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच आपल्या News15 मराठी या चॅनलला YouTube वर सबस्क्राईब करा. तसेच इंस्टाग्राम आणि Twitter वर फॉलो करायला विसरू नका. News15 मराठी, आवाज जनसामान्यांचा.
दिघोरी पोलीस स्टेशनचे API शिंदे यांचा रेती माफियांवर कारवाईचा दणका. खोलमारा तई येथील चुलबंद नदीपात्रात पकडले रेतीचे ट्रॅक्टर. खोलमारा तई येथील चुलबंद नदीपात्रामध्ये आज दिनांक 2 फेब्रुवारीला सकाळी 8 वाजताच्या सुमारास अवैधरित्या चोरट्या पद्धतीनं रेतीची विक्री करण्याच्या उद्देशानं चुलबंद नदीपात्रातून एक लाल रंगाचा विना क्रमांक असलेला महिंद्रा ट्रॅक्टर गोपनीय माहितीच्या आधारावर दिघोरी पोलिसांना मिळून आला. संबंधित ट्रॅक्टर मालकावर विविध कलमान्वये गुन्हा दाखल करण्यात आलाय. दिघोरी पोलीस स्टेशन अंतर्गत बऱ्याच प्रमाणामध्ये अवैधरित्या रेतीची वाहतूक होत असते. API शिंदे हे दिघोरी पोलीस स्टेशनला नव्यानं रुजू होताच अवैध रेतीची वाहतूक करणाऱ्या व्यावसायिकांवर कारवाईचा मोठा दणका बसलाय. त्यामुळे अवैध रेती माफियांचे धाबे दणाणले. याबद्दल अधिक माहिती जाणून घेऊयात आमचे प्रतिनिधी साहिल रामटेके यांच्याकडून.
नमस्कार, आपण सध्या भंडाऱ्याच्या <clears throat> police station Dighori येथे आहोत. दिघोरी येथे आज सकाळी दिघोरी पोलीस स्टेशन अंतर्गत आज सकाळी सकाळच्या दरम्यान <clears throat> अवैध रेतू वाहतूक करण्याच्या दृष्टिकोनातून एक लाल रंगाचा ट्रॅक्टर हा खोलमारा रेती घाटात होता. त्याच्यामुळे त्या सदर गोष्टीची माहिती पोलिसांना मिळाली आणि पोलिसांनी तो ट्रॅक्टर ताब्यात घेतला. ताब्यात घेतल्यानंतर त्याच्यावर विविध गुन्हे दाखल करण्यात आले. आपण बघू शकता की आता आपण पोलीस स्टेशनमध्ये आहोत. हा तो ट्रॅक्टर आहे आणि हाच तो ट्रॅक्टर आहे. सकाळी रेती घाटावर हा ट्रॅक्टर होता. सकाळी रेती चोरण्याच्या दृष्टिकोनातून हा ट्रॅक्टर रेती घाटात होता आणि जशी पोलिसांना माहिती मिळाली, माहिती मिळताच पोलीस घटनास्थळी पोहोचले आणि हा जो ट्रॅक्टर आहे ह्या ट्रॅक्टरला त्यांनी <clears throat> ताब्यात घेतलं.